महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
लोकार्पणाचा फुगा पण सुविधा बंदच. अड्याळ बाजार चौकातील प्रकल्प शोभेची वस्तू ठरले. भंडाऱ्यातील पवनी तालुक्यातील अड्याळ बाजार चौकातील विकास कामांचा फक्त लोकार्पणासाठी वापर, प्रत्यक्ष सेवेसाठी कुलूप बंद असा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. जिल्हा परिषद विकास आराखडा डीपीडीपी निधीतून 2022-23 मध्ये उभारलेले शौचालय, कमोड, कचराकुंडी आणि ग्रामीण पाणीपुरवठा योजनेतून 2023-24 मध्ये बसवण्यात आलेल्या dual pump borewell solar panel प्रकल्पाचे लोकार्पण 29 ऑगस्ट 2025 रोजी माजी पालकमंत्री व विधान परिषदेचे आमदार डॉक्टर परिणय फुके यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात पार पडले. परंतु लोकार्पणाचा गाजावाजा संपताच सर्व सुविधा गावकऱ्यांसाठी कायम बंद ठेवण्यात आल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. खर्च लाखोंचा पण उपयोग शून्य असल्यानं नागरिक संतप्त झालेत. बाजार परिसरातील एकमेव खेळाचं मैदान कचऱ्याच्या ढिगाऱ्याने अक्षरशः दुर्गंधीचं केंद्र बनलं आहे. या घाणी क्षेत्राच्या शेजारीच असलेले अभ्यासिका केंद्र देखील प्रदूषणाचा आणि अस्वच्छतेचा थेट फटका सहन करत आहे. विकासासाठी निधी येतो तरी सुविधा वापरासाठी कधी उघडणार? लोकांसाठीच्या सुविधा लोकांपासूनच बंद का ठेवण्यात येत आहेत, असे अनेक प्रश्न ग्रामस्थ विचारू लागले आहेत. संपूर्ण परिसरातील अस्वच्छता, न वापरता पडलेली प्रकल्प, प्रशासनाचा निष्काळजी कारभार यावर स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. आता प्रश्न एकच की विकास कामाच्या नावाखाली उभ्या केलेल्या या शोभेच्या वस्तू अखेर जनतेच्या वापरात कधी येणार? News15 मराठीसाठी नितीन वरगंटीवार, भंडारा.